श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. आपला आजचा विषय आहे, पैशाच्या बाबतीत या तीन चुका टाळा, घरात लक्ष्मी धावत येईल. तर त्या चुका कोणत्या आहेत आपण पाहणार आहोत. मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पैशाच्या बाबतीत सातत्याने होणाऱ्या या तीन चुका टाळा, धनाची आवक वाढेल आणि घरामध्ये सतत पैसा येत राहील. लक्ष्मी तुमच्यावर कधीही नाराज होणार नाही. लक्ष्मी सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील. म्हणून पैशाच्या बाबतीत या चुका करू नका. जर या चुका होत असतील तर पैशांचे येणे थांबते आणि हळूहळू आपले आर्थिक नुकसान होऊ लागते. नको त्या ठिकाणी पैसा खर्च केला जातो. कोणत्या हे त्यातील चुका ज्या आपल्याकडून होत असतात आणि आपल्याला सातत्याने आर्थिक नुकसान झेलावे लागते. तसेच पैसा आपल्याकडे टिकून राहावा, आपल्या तिजोरीत पैसा वाढावा यासाठी कोणता उपाय करावा हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. पैशाच्या बाबतीत होणाऱ्या या चुका टाळल्या तर नोटा वाढत जातील, घरामध्ये पैशाची बरकत राहील. वास्तुशास्त्रातील असा एक अचूक उपाय आहे की तो आपल्या नोटांमध्ये ठेवल्याने धनाच्या राशीत आणखीन जास्त वाढ होते. जे आपल्या घरामध्ये धन आहे, वैभव आहे, पैशामध्ये प्रचंड वाढ करतो असा उपाय आज आपण पाहणार आहोत. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहेत, ज्या लक्ष्मीला स्वतःकडे खेचून घेतात. या वस्तूचा वापर जर योग्य केला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने टिकून राहते, तिच्यात कमतरता कधीच येत नाही. मैत्रिणींनो, आज या वस्तूबद्दल देखील आपण माहिती घेणार आहोत. ती वस्तू प्रामुख्याने लक्ष्मीप्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआप खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात तुम्ही काम करत असाल तर मैत्रिणींनो, त्या क्षेत्रातून पैशाची धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूचा वापर नक्की करावा. मैत्रिणींनो, खरं तर बहुतांश श्रीमंताच्या घरात या वस्तूचा सरासर वापर केला जातो. म्हणूनच कदाचित की काय श्रीमंताच्या घरात पैसा कधीही हटत नाही. कितीही मोठे संकटे येऊनही त्यांचा उद्योगधंदा कितीही तोटा होत जात नाही. तुम्ही एकदा हे श्रीमंत लोक उभारी होतात. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या स्वामी माऊलींचा गजर करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
तुमच्या घरामध्ये लक्ष्मीधनाचा वर्षाव करेल. मैत्रिणीनो, हा उपाय आपल्या खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाही. विनाकारण जे खर्च होतात त्यांच्यापासून हा आपला उपाय बचाव करतो आणि पैशामध्ये वाढ सुद्धा करतो. अगदी याच प्रकारे अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमाचे पालन करू लागलात तर काही दिवसात आपल्याला दिसेल की आपल्या पैशांमध्ये वृद्धी होत आहे, पैशांमध्ये वाढ होत आहे. मैत्रिणीनो, आपल्या शरीराच्या दोन्ही बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू. आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही बाजू हाताचे पैशांचे व्यवहार आपण करत असतो, देवाणघेवाण करत असतो. हिंदू धर्मशास्त्र आपण शिवपार्वती पहा किंवा पार्वती यांच्यात शंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूला आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते ती माता पार्वतीची आहे. माता पार्वती आपल्या सर्व जीवनामध्ये शक्ती स्वरूपात आहे. हे बाजू सर्जनशील म्हणजे नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्यांच्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमाचा वापर तंत्र मंत्र शास्त्राने केलेला दिसून येतो. मैत्रिणीनो, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल तेव्हा तुम्ही नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटेची घडी करायची आहे, ते नेहमी आपण उजव्या हाताने द्या. शास्त्रात म्हणते की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे निष्फळ गोष्टीवर खर्च होत नाहीत किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाही. तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करता, गुंतवणूक करता, मात्र हा पैसा जर वाया जात असेल तर त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, पैसे नेहमी देताना ते उजव्या हाताने द्या. आणखी एक गोष्ट, पैसे मोजताना पैशाला थुंकी लावू नये. यामुळे लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्याकडून काढता पाय घेते. नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, सरळ सरळ नोटा देऊ नका. लहान मुलांना खेळण्यासाठी पैसे देऊ नका. खेळताना त्यांचे पाय पैशाला लावू नका, लावू शकतात आणि त्यामुळे लक्ष्मीचा अपमान होतो. घरामध्ये पैसे इकडे तिकडे ठेवू नका. बऱ्याच जणांना सवय असते की फ्रीजवर, कपाटावर, खिडकीमध्ये अशा ठिकाणी पैसे ठेवत असतात किंवा कॉईन ठेवत असतात, तर हे अत्यंत चुकीचे आहे. पैसा नेहमी पाकिटात, पर्समध्ये आणि तिजोरीमध्ये पैशाच्या जागेवरच तो ठेवला गेला पाहिजे.
आपल्याकडे सतत पैसे खेचून येण्यासाठी काही उपाय, ज्या चलनी नोटा आहेत, अगदी 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, जितके काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटांची एक गठ्ठा बनवा. अगदी छोटासा 5, 10, 20, 50, 100, 500, 200 असा या नोटांचा एक गठ्ठा बनवा. प्रत्येक नोटेवरती मगज बियांची पावडर टाका की ही पावडर त्या नोटांवरती थोडे थोडे चिमूटभर टाका. त्यानंतर घडी बंद घालून त्या नोटा आपल्या पाकिटामध्ये ठेवा. त्या कधीच खर्च करू नका. मैत्रिणींनो, मगज बीचा स्पर्श झालेल्या नोटा जोपर्यंत तुमच्या पाकिटांमध्ये आहेत तोपर्यंत तुमच्या पाकिटांमध्ये सातत्याने पैसा वाढत जाईल. नोटांची संख्या जास्तीत जास्त अत्यंत साध्या सोपा उपाय आहे. आपल्या स्वतःसाठी सुद्धा स्वतः लक्ष्मी प्रदान करण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी हा एक छोटासा उपाय आहे, तुम्ही करू शकता. आपला खाण्यापिण्याचा वापरांमध्ये मगज बी आपण ठेवत असतो, त्यामुळे तुम्ही जर त्यांचा वापर पाकिटांमध्ये करू लागलात तर तुम्हाला घरांमध्ये पैसा सांभाळणे कठीण होईल. तर तुमच्याकडे अचानक भरपूर पैसे यायला सुरुवात होईल. नंतर जी घरातील कमवती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जे व्यक्ती घरात पैसा कमवून आणते, जे लक्ष्मीला घरात आणते, त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल जरूर करा, तर तुमचा शुक्र मजबूत होईल, भाग्य मजबूत बनेल आणि चमकेल. प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारचा निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. महिलांनी हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपून देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये मगजबी असायलाच हवे. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा तर बसेलच, मात्र माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करेल. आपण पाहिलं असेल की अनेक प्रकारची मिठाई असते, त्याला मिठाईला मगज बियाला होतात, मगज बी लाडूमध्ये सुद्धा घालतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, तसंच मगज बियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो. म्हणून घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी प्रयत्न करा. तसेच या मगज बी आपल्या घराच्या किचनमध्ये काचेच्या भरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मींची निरंतर कृपा आपल्या घरावर राहील आणि आपल्या घरावर माता लक्ष्मी धनाचा वर्षाव करेल.
आता आपण पाहूया पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावेत, जेणेकरून आपल्याकडे पैसे येतच राहील. पैसे घेताना ते नेहमी या हाताने घ्या, जीवनात पैसे कधीच कमी पडणार नाहीत, उलट पैशांमध्ये सातत्याने वाढ होईल. मैत्रिणींनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मीची कृपा बसावे, घरात आपल्या कुटुंबाचे भरभराट व्हावे. त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमाचे पालन करता का आहेत का? काही जण जे नियम आहे ते नियम पाळत नाहीत आणि आपल्या धनांमध्ये म्हणजे पैशांमध्ये सातत्याने वाढ करण्यासाठी या नियमाचे पालन केले पाहिजे. त्यातील पहिला उपाय, सकाळी जो आपण पहिला व्यवहार करायला तो व्यवहार एखाद्याला पैसे देणे किंवा त्यांच्याकडून पैसे घेताना 1 रुपयाचा कॉईन असेल, 2 रुपयाचा कॉईन असेल, 5-10 रुपयाचा कॉईन असेल, कोणताही प्रकारचा कॉईन आपल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका. ज्यामुळे आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च करतो त्यावेळी आपल्या पैशांमध्ये घट नक्की होते, म्हणजे पैसा समाप्त होऊ लागतो. ज्याच्या या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः अनुभवून बघा. दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशात एकदा तरी कोणता ना कोणता कॉईन दिवसभर ठेवा. या कॉईन संपूर्ण दिवसभर खर्च करू नका. तो दिवसभर आपल्या खिशात राहिला तो खर्च होणार नाही याची काळजी घ्या. मैत्रिणींनो, आपण असा उपाय पाहणार आहोत की नोटांमध्ये जे एक वस्तू ठेवल्याने पैशांमध्ये वाढ होत जाते. काही हजार रुपयात मिळणारी चांदीची डब्बी, अगदी छोटीशी चांदीची डब्बी नक्की खरेदी करा. या चांदीच्या डब्बीमध्ये सर्वांना प्रश्न पडेल, चांदीचा का, चांदी सोडून चालणार नाही का? चांदी हा शुक्र धातू प्रधान आहे. शुक्र मजबूत करण्यासाठी चांदीची डब्बी आवश्यक आहे, म्हणून चांदीचीच छोटीशी डब्बी घ्या. त्यांच्यामध्ये फक्त 5 मगज बिया ठेवा. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानातून मगज बिया सहज मिळून जातात. मैत्रिणींनो, मगज बिया आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करतात. 5 किंवा 7 मगज बिया आपल्या चांदीच्या डब्बीमध्ये ठेवायचे आहेत. त्यावर थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे. त्यानंतर धूप लावून ओवाळून ही चांदीची डब्बी आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. हे डब्या अगदी मनोभावे ठेवा. ठेवण्यापूर्वी एखादा लाल कपडा किंवा हिरव्या रंगाचा कापड आवश्यक अंथरून ठेवा. सातत्याने पैसा वाढत जातो. तिजोरी कधीच खाली होत नाही, रिकामी होत नाही. अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतील की चांदीची डब्बी खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाही. मैत्रिणींनो, अशा वेळी आपण एक 20 रुपयाची नोट घ्या, जी लाल रंगाची असते. म्हणून लाल रंगाची 20 रुपयाची नोट घेतल्यानंतर त्या नोटेमध्ये 5 ते 7 मगजबिया ठेवा. नंतर ती नोट गुंडाळून त्या नोटेला लाल रंगाच्या धाग्याने बांधून ठेवा.
तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ती नोट ठेवा. मैत्रिणीनो, मगच बी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसे खेचत राहील. तुमची तिजोरी, तुमचे पाकिट कधीच रिकाम राहणार नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या wow seema या चॅनलवरती नवीन असाल तर मैत्रिणीनो, आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सोबतच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ माऊलींचा गजर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.